असं डेकोरेशन तर तुम्ही कुठेच पाहिलं नसेल जे तुम्ही आज पाहणार आहात माझ्या व्लॉगमध्ये. तर शेवटपर्यंत नक्की माझा व्लॉग पहा आणि कसा वाटतोय ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आलो आहोत आपण पुण्यातील सीझन मॉल येथे. कोणाकोणाला माहीत आहे हा मॉल, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ते पाहू शकता किती छान आणि सुंदर डेकोरेशन केलेलं आहे. छत्रीचं डेकोरेशन आहे, रंगीबिरंगी छत्री आहे तिथे. येल्लो, ग्रीन, रेड सर्व कलरचे इथे छत्री इथे अवेलेबल होते. आणि त्याच्या साईडला इथे पानांचं सुद्धा ते डेकोरेशन लावलेलं आहे, इथे पाहू शकता. आणि त्याच्यानंतर डेकोरेशन पाहून झाल्यानंतर मी गेले होते टाईम झोन. टाईम झोन म्हणजेच तिथं खेळायचे लहान मुलांचे किंवा आपणही खेळू शकतो असं गेम झोन प्रकारचंच एक तिथं हे होतं, पण त्याला नेम टाईम झोन दिलं होतं. ते तुम्ही पुढे नक्की पहा. आणि आपण आता एवढं डेकोरेशन पाहून तिकडचाच मी व्हिडिओ शूट केला आहे, तर तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघत राहा. पुढं खूप मज्जा आणि धमाल आहे आणि वेगवेगळे गेम्ससुद्धा आहे, तर कुठेच जाऊ नका, तर शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. हे डेकोरेशन तर मला फार आवडलं आहे. आणि त्याच्यानंतर बघा मी बोलले होते हे टाईम झोन याला नेम आहे. याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे इथं गेम अवेलेबल आहेत. खूप साऱ्या प्रकारचे इथे गेम्स आहेत, तुम्हाला फारच आवडतील आणि एकदम असे मज्जेशीर गेम आहेत. इथे बघू शकता खूपच गर्दी होती. मी सॅटर्डेला गेले होते, ॲक्च्युली सॅटर्डे असल्यामुळे इथे फारच गर्दी होती. त्याच्यानंतर इथे पहा टेडीचे तर एवढे गेम्स होते ना, बापरे. आणि इथे चिल्ड्रन्ससाठी तर स्पेशली नक्की जावा, कारण की इथे खूप धमाल आणि मज्जा होते. आणि इथे नवीन नवीन गेम्स आलेले आहेत. आधी इथे एवढे गेम्स नव्हत्या, बट आता फारच इथे गेम्स आलेले आहेत. तर तुम्ही एकदा इथे नक्की जावा, तुम्हालाही फार म्हणजे फारच छान वाटेल, खूप मज्जा येईल. आणि इथे वेगवेगळ्या टेडीज होत्या, तुम्ही इथे बघू शकता. हे गेम्स आहेत. तिथे एक कार्ड भेटतं आपल्याला, ते कार्ड इथे स्वाईप करून आपण हा गेम खेळू शकतो. या सर्व गेम्स ॲक्च्युली एक 2000पर्यंत ते कार्डचं अमाऊंट आहे. तर इथे बघू शकता किती छान रंगीबेरंगी baby pink, blue, sky blue. Sky blue तर माझा फेवरेटच आहे, मला फार आवडतो. त्यासुद्धा कलरचे इथे गेम्स आहेत, टेडी आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे गेम्स आहेत इथे अवेलेबल आहेत. जसं आपल्याला हवे ती आपण इथे गेम खेळू शकतो. हा पार्ट 1 आहे, पार्ट 2 सुद्धा मी टाकणार आहे, तो पण तुम्ही नक्की पहा आणि कसा वाटतोय ते पण मला नक्की सांगा. तर हा पार्ट 1 आहे, कारण की व्हिडिओ खूपच लॉंग झाला आहे. तिथे गेम्स एवढ्या होत्या ना की मला 2 व्हिडिओ म्हणजे पार्टमध्ये शूट करावे लागले आहेत. तर हा फर्स्ट पार्ट मी टाकत आहे आत्ता आणि सेकंड पार्ट लवकरच येणार आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि हे पाहू शकता इथे किती क्यूट आणि छानसं इथे टेडी आहे. मला तर हे फारच आवडलं. तुम्हालाही आवडलं असेल, तुम्ही नक्की जावा एकदा.
आणि इथे पण बघू शकता किती म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे इथे गेम्स आहेत, खूपच वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. आणि मी मिनी व्लॉगसुद्धा टाकले आहेत. तो दुसरा मॉल होता आणि हा दुसरा मॉल आहे. ॲक्च्युली मी मॉलला म्हणजे जास्त करून जात असते, त्यामुळं मी हा व्हिडिओ माझे जास्त करून तुम्हाला मॉलमधलेच येत राहणार आहेत. तर इथे बघू शकता हे सुद्धा गेम मला फार छान वाटला होता. तर भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. कसा वाटला ते मला नक्की सांगा.